नमस्कार, आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला मेथीची भाजी. आता हिवाळा सुरू झालेला आहे, तर आता मेथीची भाजी पहा खूप स्वस्त पण होते आणि हिवाळ्यामध्ये ही शरीरासाठी खूप चांगली असते खाण्यासाठी. मेथीची भाजी हिवाळ्यामध्ये थंडी असते आणि मेथीमध्ये आपल्याला खूप काही जीवनसत्व मिळतं. तर चला सुरुवात करूया. तेल टाकायचं आहे. भाजी स्वच्छ निवडून धुवून वगैरे बारीक चिरून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे जिरे फोडणीला. जिरे टाकायचे फोडणीला. जिरे तडतडायला लागले का ही हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतलेलं आहे, तर हे टाकायचं आहे आता हिरवी मिरची आणि लसूण. थोडंच राहिलं आता, त्याला टाकते. ते छान असं परतून घ्यायचं, छान असं चांगलं परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर हे धुवून घेतलेली बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची दोन पाण्याने. कधी पण माती वगैरे काय असेल ते सगळं मग राहून जातं बुडामध्ये. आता ही चांगली परतून घ्यायची. हे पहा, मुगाची डाळ घ्यायची थोडीशी आणि स्वच्छ धुवून घ्यायची. आता याच्यामध्ये मुगाची डाळ धुवून घेतली ती टाकायची धुवून घेऊन. कधीच कोणी मेथीची भाजी खात नसतील ना तर अगदी आवडीने खातील. एकदा अशा प्रकारे बनवून पहा. मीठ टाकायचं याच्यामध्ये चवीपुरतं, चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्या जसं आपण खातो. पालेभाज्याला कधी पण थोडं कमीच मीठ टाकायचं. तर ही मुगाची डाळ आहे का, हे मध्ये पाणी वगैरे सुटतं ना, पाणी काय टाकायचं नाही मेथीच्या भाजीला, आपण धुवून घेतो त्याला ते पाणी सुटतं ते कवळी मेथीची भाजी असली का. आणि ह्या काड्या वगैरे कवळी कवळी जर भाजी असेल ना तर नुसते पानं नाही घ्यायचे, अशी त्याच्या दांड्यासुद्धा घ्यायच्या पाह्या. याच्यामध्ये खरं जीवनसत्व असतं पाल्यापेक्षा. ह्या अशा कांड्या आहेत का, त्या काठ्या त्याच्या घ्यायच्या, फोडून घ्यायच्या त्याच्या, नंतर बारीक चिरून काढायच्या. भाजीबरोबरच निवडतानाच घ्यायच्या त्या अशा कवळे कवळे असते, कवळी भाजी असेल तर घ्यायच्या काड्या त्याच्या, नाही तर नाही घ्यायच्या. आता थोडासा शेंगदाण्याचा कूट घ्यायचा, शेंगदाण्याचा कूट टाकायचा.
आता हा कूट असाच ठेवायचा, भाजी ती डाळ वगैरे शिजेल. आता हे पहा उकळी आली ना त्याला अशी छान आता शिजायला लागली ना, एकदम बारीक गॅस करायचा, खूप बारीक करून ठेवायचा. आणि त्याच्यावरती आता झाकण ठेवायचं. पहा झाकून बारीक गॅस करून ठेवायचं. एक 10 मिनिटामध्ये भाजी तयार होते लगेच आपली शिजून. हे पहा झाले आहेत 10 मिनिट. आता भाजी पाहूया आपली. हे पहा पाणी वगैरे सगळं आटून गेलंय, पाणी वगैरे आटलंय सगळं. आणि आता हे सगळं असं मिक्स करून घेऊया आपण. डाळ वगैरे सगळं बुडात असं आपण ठेवली होती ना शिजण्यासाठी, ते शेंगदाण्याचा कूट वगैरे छान असं मिक्स करून घ्यायचंय. हे पहा 1 मिनिटभर छान अशी परतून परतून घेतली. आता गॅस बंद करायचा, गॅस बंद झाली. आता छान असं मिक्स झाली ती मुगाची डाळ वगैरे शेंगदाण्याचा कूट. हे पहा अशा प्रकारे मेथीची भाजी एवढी जबरदस्त आणि एवढी छान झाली आणि चविष्ट. मुगाची डाळ नक्की बनवून टाकून बनवून पहा एकदा, खूप चवदार अशी लागते. मुलं पण आवडीने खातात मुगाची डाळ टाकल्यामुळे. आणि ही ज्वारीची भाकरी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, वरण भाताबरोबर तोंडी लावायला पण खूप छान. तर अशा प्रकारे बनवून पहा मेथीची भाजी. व्हिडिओ आवडली असेल तर शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खूप खूप सोपी भाजी आहे ही, हिवाळ्यामध्ये नक्की तुम्ही बनवून पहा, खूप चांगली असते हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी, शरीरासाठी आपल्या. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.